Amravati महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज मतदान पार पडत असून आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी अमरावतीच्या लक्ष्मीनगर भागातील श्रीराम प्राथमिक शाळेत मतदान केलं. रवी राणा हे सायकलने मतदार केंद्रापर्यंत पोहोचले, तर मतदार केंद्रावर रवी राणा, नवनीत राणा यांनी एकत्रित मतदानाचा हक्क बजावला. मतदानपूर्वी राणा दाम्पत्यांनी साधेपणानं रांगेत उभं राहून मतदान केलं. तिळगुळ घ्या आणि पाठीमागे गोड गोड बोला असा टोला सुद्धा यावेळी माजी खासदार नवनीत राणा यांनी विरोधकांवर लगावला.
अरे या हट रे.
टाइमिंग सेम हो जाता है अपना.
सुरुवात डोकं दाब ना खाली. मी खाली अनिकेत तू हा. थोडं पुढे या ना, पुढे या, पुढे या, पुढे या.
तिळगुळ घ्या आणि पाठीमागे गोड गोड बोला.
मतदान करायचं काय आव्हान?
आव्हान काय करणार आहे मतदान?
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.